आज मी शिवलीलामृत या अध्यायाबद्दल बोलणार आहे. या अध्यायाच्या पठणाने आपल्याला काय मिळते हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. या ग्रंथाचे नाव शिवलीलामृत आहे. यामध्ये एकूण पंधरा अध्याय असतात. श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचे पठण केल्याने खूप पुण्य मिळते व आपल्या ज्या सर्व समस्या असतील, सर्व बाधा असतील त्या दूर होतात. तर कोणत्या अध्यायाने कोणते पुण्य मिळते व कोणत्या समस्या दूर होतात हे या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या या ग्रंथामुळे संतान प्राप्ती होते, आरोग्य चांगले राहते, सर्व ग्रह बाधा दूर होतात, भूतबाधा दूर होतात.
अनंत पुण्य आपल्याला मिळते. तर कोणत्या अध्यायाने आपल्याला काय होतं आणि तो कसा वाचावा हे आपण जाणून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अध्याय पहिला. पहिला अध्याय वाचताना भस्म धारण करायचा आहे. भस्म धारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज संध्याकाळी अकरा वेळा जप करायचा आहे आणि मगच या अध्यायाला सुरुवात करायची आहे. हा संपूर्ण पहिला अध्याय वाचायचा आहे. घरातील सर्वांनी वाचायचा आहे किंवा एकाने वाचला तर बाकीच्यांना ऐकू येईल या आवाजात वाचायचं आहे. यामुळे पूर्वजांचे स्मरण होईल तुम्हाला आणि पूर्वजांच्या पीडेचे निवारण होईल, म्हणजेच पितृदोषचे निवारण होईल. अध्याय पहिल्या पहिल्या अध्यायाने आपल्याला पितृदोषांची जे समस्या असतात त्यामुळे सगळीच कामं अडलेली असतात त्या सर्व कामं आपले दूर होतील, सत्कर्म घडू लागेल. शास्त्रविधीनुसार भस्म धारण करणे आवश्यक आहे आणि एक बारा दिवसाचा नियम ठेवायचा आहे. म्हणजे बारा दिवस आपल्याला बाहेरचे अन्न खायचे नाही आहे आणि शारीरिक संबंध करायचे नाही आहे. अध्याय दुसरा. या अध्यायाच्या नित्य पठणाने असत्य वचन, पाप, असत्कर्म, व्याभिचार यांचा नाश होईल. म्हणजेच माणूस सत्कर्माला लागेल, सत्यव्रत करेल, सत्कर्म करेल, पावित्र्य आणि आचार विचार चांगले होईल. अध्याय तिसरा. या अध्यायाच्या नित्य पठणाने घरातील आजार दूर होतील, दीर्घायुष्य प्राप्त होईल. घरातील जेवढ्या आजाराच्या समस्या असतील तेवढ्या दूर होतील, गृहकलह नाहीसे होतील आणि घरातील प्रत्येक सदस्यांमध्ये प्रेमभावना वाढेल. म्हणजेच प्रेमभावना वाढली म्हणजेच घरातील प्रत्येक सदस्यांमध्ये भांडणे होणार नाही. अध्याय चौथा. या अध्यायाच्या पठणाने व्यापारात प्रगती होईल, व्यापारातील सर्व अडथळे नाहीसे होतील आणि नवा व्यवसाय सुरू होईल, धनलाभ होईल. अध्याय चौथा अध्याय दररोज संध्याकाळी वाचायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर अध्यायाला सुरुवात करायची आहे. शेवटी द्वादश ज्योतिर्लिंग म्हणायचे आहे. अध्याय पाचवा. या अध्यायाच्या पठणाने शत्रू नष्ट होतील, न्यायालयीन खटले जिंकता येतील, भीती नाहीसी होईल आणि मनशांती मिळेल. अतिशय सोपा असा आणि छोटासा हा अध्याय आहे. अध्याय सहावा. या अध्यायाच्या पठणाने अपयश यशात परिवर्तित होईल, निराशा नाहीसी होईल. म्हणजेच आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा नोकरीच्या ठिकाणी किंवा व्यवसायामध्ये आपण जर हात घातला तर सारखे सारखे अपयश येत असेल तर ते यशामध्ये परिवर्तित होईल. मनोबल वाढेल व घरातील व व्यवसायातील किंवा नोकरीतील सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील.
हा अध्याय सातवा आहे. या सातव्या अध्यायांच्या पठणाने संतान प्राप्ती होईल. संतान विद्वान, आज्ञाधारक आणि संस्कारी होईल. यासाठी आपल्याला काय करायचे आहे? या अध्यायाचे पठण ओम नमः शिवाय म्हणायचा, पठ अध्याय वाचायचा आहे आणि आपल्याला द्वादश ज्योतिर्लिंग म्हणायचे आहे. अध्याय आठवा. या अध्यायाच्या पठणाने सर्व प्रकारचे ऋण नष्ट होतील, दारिद्र्य नाहीसे होईल, आर्थिक प्रगती होईल. त्यानंतर अध्याय नववा. अध्याय नववा आपल्याला या अध्यायाच्या नित्य संध्याकाळी पाण्याने विवाहिता तृप्तिक दाम्पत्याला एक वर्षानंतर अपत्य प्राप्त होईल. म्हणजे या अध्यायाने सुद्धा आपल्याला अपत्य प्राप्ती होणार आहे. विवाहित तृप्तिक दाम्पत्याला म्हणजे विवाह झालेल्या, नवीन विवाह झालेल्या दाम्पत्याला एक वर्षानंतर या अध्यायाचे पठण केल्याने कंटिन्यू अपत्य होईपर्यंत आपल्याला पठण करायचं आहे. महाराजांची कृपा होऊन आणि चमत्कार घडेल. अध्याय दहावा. या अध्यायाचे वाचन रोज रात्री झोपण्याच्या आधी बारा दिवस करायचे आहे. रुद्राक्ष व भस्म धारण करून वाचायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज जप करायचा आहे. संध्याकाळी अकरा वेळा जप करायचे आहे. दुःख दूर होऊन वैष्णव प्राप्त होईल. शिवलोकात गती मिळेल. उपासिकतासाठी या अध्यायाला महत्त्व प्राप्त झालेले आहे. अध्याय अकरावा. या अध्यायाच्या नित्य पाठाने पठणाने पाप, कलंक, रोग, दारिद्र्य, कुटुंब यांचा नाश होईल. दा वाचक आणि श्रोता समंगली अस असतील. अध्याय बारावा. या अध्यायाच्या पठणाने आसुरी वृत्ती दूर होईल. शिव विष्णू यांची भक्ती उत्पन्न होईल. अध्याय तेरावा. यांच्या पठणाने घरात शांती नांदेल. घरातील सदस्य धर्माने चालतील.